मी परभणी जिल्ह्यातून अ, धानोरा मोत्या येथून आलेलो आहे. आज आमचे जवळपास अ, चार ते पाच गाड्या आलेल्या आहेत या ठिकाणी. आज आम्ही तीन दिवस झाले या ठिकाणी आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारचा पाऊस नाही, वारा नाही, कसल्याही प्रकारचं संकट. आज आमच्या सगळ्या खाणं पिणं रस्त्यावर आहे आणि आज ही हालाकीची परिस्थिती आली आहे फक्त ह्या राज्यकर्त्यामुळे आलेली आहे. गेली दोन वर्ष आमचं हे आरक्षणाचं जे काही भिजत घातलेलं घोंगडं आहे, आम्हाला फक्त मतदानाचा वापर करण्यासाठी हे आम्हाला आरक्षण दिलं म्हणतात, पण हे आमचं टिकाऊ आरक्षण नाही. आमचं जे काही हक्काचं आरक्षण आहे आणि ते म्हणजे कुणबी ओबीसी मधून ते आम्हीच्या आम्हाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही इथून मुंबई हलणार नाहीत. कारण आमच्या गावगड्यातून आम्ही शंभर दोनशे रुपये तीनशे रुपये पट्टी करून आज आम्हाला गावातल्या लोकांनी पाठवलेलं आहे आणि या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज आम्हाला किती दिवस लागतील किंवा काय नाही, पाटलाचा आदेश आल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. काही झालं तरी यावेळेस आम्ही ओबीसीतून हक्काचं आरक्षण घेतल्याशिवाय.
पाऊस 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 पडणार, ते रस्त्यावर अ, अ, आपण राहणार आहे.
पाऊस पडो काय नाही, आम्ही तर आम्ही शेतकरी आहे तो आम्हाला पावसात पाऊस सहन होतो, वारा सहन होतो आणि ऊनही सहन होतं. हे आमच्यासाठी काही संकट नाही. आज एक दोन दिवसामध्ये आम्ही जर रस्त्यावर भिजलो तर आम्हाला याचा काही फरक पडणार नाही, कारण आमच्या येणाऱ्या पिढ्या जे काही आमचे लेकर बाळ आहेत त्यांच्या आरक्षणासाठी आम्ही आज हे लढा.
मुं- मुं- मुंबईचे जे मुंबईचे जे मुंबईकर आहे त्यांना काय निरोप द्यायचा आहे, काय मेसेज सांगायचा आहे?
हा मुंबईकरांना माझा एवढाच निरोप आहे की बा आम्ही काय तुमच्यासाठी इथं काय चार पाच महिने किंवा एखादं वर्ष राहणार नाहीत. आमच्या सर्व मुंबईकरातल्या मराठी बांधवांना हात जोडून विनंती आहे की बा त्यांनी होईल तेवढं आज महाराष्ट्रानं तुम्हाला भरभरून दिलेलं आहे. सगळ्या महाराष्ट्रानं आज तुम्हाला इतके वर्ष सत्ता दिलेली आहे. तर आज जो सर्वात मोठा समजला जाणारा जो प्रवर्ग आहे मराठा आणि मोठा भाऊ म्हणून मानला जातो, आज त्या मोठ्या भावावर अतिशय बिकट अशा प्रकारचं संकट आलेलं आहे की मराठा जात ही नामशेष होण्याच्या जागेवर आज आलेली आहे आणि त्या जातीवर आज संकट आलेलं आहे. तर एक दोन तीन दिवसाचा आसरा म्हणून सर्व माझी मराठा बांधवातल्या मुंबईकरांना विनंती आहे की तुम्हाला होईल त्या पद्धतीनं तुम्ही मराठा बांधवांना सहकार्य करा. आज आमच्यावर रस्त्यावर आंघोळ करण्याची वेळ आलेली आहे आणि हीच वेळ आमच्या लेकरा बाळावर येऊ नये म्हणून आज आम्ही हा संघर्ष करत आहोत.